प्रभाग क्रमांक वीस मधील अ, पाण्याच्या संदर्भानं आपण आज अ, चर्चा केली नगरपालिकेमध्ये. नेमकी काय चर्चा झाली, कुणा संदर्भाने चर्चा झाली, काय सांगा?
आम्ही प्रभाग क्रमांक वीसमधील सर्व नागरिक, मी संतोष जाधव, गेली अनेक वर्षे जुना प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी, ऐंशी, एकोणऐंशी या प्रभागामध्ये पाण्याची समस्या तर गंभीर आहेच. त्याचबरोबर आता नवीन अमृत कनेक्शनची जी काही पाईपलाईन टाकली गेलेली आहे त्या अमृत पाईपलाईनमध्ये नळ कनेक्शन जोडायचं ॲक्च्युली योजनेमध्ये होतं, पण नंतर महापालिकेनं ते सर्व नळ कनेक्शन जोडण्याचा खर्चाचा भुर्दंड सगळा स्थानिक लोकांच्यावर, नागरिकांच्यावर टाकला. नागरिकांनी तो खर्च करून पंधराशे, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार जसं प्लंबर मागतील त्या पद्धतीनं सोयीनुसार घेतलेलं आहे कनेक्शन जोडून. पण ते कनेक्शन मीटरला जोडलं गेलेलं नाही आहे. आणि मीटरला न जोडण्याचं कारण काय, तर त्यावेळी त्या लाईनमधनं पाण्याचं कनेक्शन चालू झालेलं नव्हतं. मग जुनं कनेक्शन जर का तोडायचं आणि हे जोडायचं म्हटलं तर पाणी मिळणार नव्हतं, म्हणून जोडलं गेलं नव्हतं. आणि आता महापालिका प्रशासनानं आव्हान केलेलं आहे की तुमच्याच खर्चाने तुमच्याच खर्चाने तुम्ही पुन्हा कनेक्शन जोडून घ्या. पूर्वी केलेला खर्च दोन अडीच तीन हजार आणि पुन्हा आता खर्च करणं लोकांना शक्य नाही आहे, म्हणून ते महापालिका प्रशासनानंच आम्हाला कनेक्शन जोडून द्यावं ही मागणी आम्ही प्रामुख्याने तिथं केलेली आहे. त्याचबरोबर अमृतच्या ज्या लाईन टाकल्या त्यावेळी बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाईपलाईन टाकण्यासाठी खुदाई केली गेली. रस्ते चांगले रस्ते, डांबरी रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते उकरले गेले आणि पाईपलाईन टाकली. पण प्रत्यक्षात पाईपलाईन टाकल्यानंतर त्या रस्त्याचं रिस्टोरेशन, दुरुस्तीकरण होणं गरजेचं होतं, पण महापालिका प्रशासनानं ते कुठलंच केलेलं नाही किंवा अमृत योजनेच्या ठेकेदारांनी ते प्र रिस्टॉरेशन केलेलं नाही, ते आम्हाला ताबडतोब करून मिळावं. त्याचबरोबर आमच्या प्रभागामध्ये आरोग्याचा प्रश्न गंभीर आहे. कचरा उठाव केला जात नाही, रस्त्याचा कचरा तसाच कचरा तसाच राहतो, साफसफाई कर्मचाऱ्यांचा अपुरा तोटा आहे. आमच्या एक्क्याऐंशीमध्ये तर जुन्या प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशीमध्ये तर दोन ते तीन कर्मचाऱ्यावर साफसफाई केली जाते. प्रत्यक्षात मस्टरला त्यांच्या ऑफिसला बघितलं तर पंचवीस ते तीस लोकांची हजेरी दिसते, पण प्रत्यक्षात दोन नाही तर तीन लोक आमच्याकडे असतात. टिप्परवर दोन लोक जातात, कचरा उठायला दोन असतात, दोन तीन रजेवर असतात, अशी परिस्थिती आहे. तर कचरा उठाव करण्यासाठी, आरोग्याची साफसफाईसाठी पवडी विभागाला कर्मचारी अपुरे असल्याकारणानं पूर्ण प्रभागामध्ये आरोग्याची समस्या गंभीर झालेली आहे. ते ताबडतोब आम्हाला कर्मचारी मोठ्या प्रमाणात द्यावेत, पुरेसे कर्मचारी द्यावेत आणि आरोग्याचा प्रश्न मार्गी लावावा. आणखीन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा भाग सगळा उपनगरातला आहे. आज स्ट्रीट लाईट दिवे जर का बघितले तर प्रत्येक डांबावरचे दिवे गेलेले आहेत. डबल एस एल कंपनीचं काम आहे महापालिकेनं दिलेलं, पण त्यांना फोन केला, त्यांच्याशी संपर्क साधला तर बल्ब शिल्लक नाहीत म्हणून सांगितलं जातं आणि महापालिकेला विचारलं तर महापालिका म्हणते की कंपनीला आपण दिलेलं आहे, कंपनीचे एल ई डी शिल्लक नाहीत, आल्यानंतर देऊ. असे गेली दोन अडीच वर्षे चालू आहे. ह्याच्यामुळं काय व्हायला लागलं आहे, आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्या व्हायला लागलेल्या आहेत आणि मग मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. ते एल ई डी बल्ब आम्हाला ताबडतोब बसवून मिळावे अशा आम्ही चार पाच समस्या घेऊन आज आयुक्त साहेबांना भेटायला आलो होतो आणि आम्हाला सकारात्मक निवेदन दिलं. आम्ही त्यांना सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. त्यांनी आरोग्याचा प्रश्न मार्गी लावतो, कनेक्शन आम्ही जोडून देतो म्हणून सांगितले, पण आता अस्तित्वात कधी होते, प्रत्यक्षात करून देतात ह्याची प्रतीक्षा आहे आम्हाला.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.